काय वाटतं आपल्याला, आपल्या रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये निश्चित आता आमदार कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला?
नमस्कार. नमस्कार, जय महाराष्ट्र. अर्शद अली सिद्दीकी. मी सांगतो, आम्हाला भावनाताईच पाहिजे होती असा आमचा मत होता. या कारणामुळे आम्ही 15 दिवसात हे खेळ केलेला आहे, फक्त 15 दिवसात. भावनाताईंना आमच्या 15 दिवसात हे खेळलं. इतकी अशी फिल्डिंग कोणीच कोणताच नेता करू शकत नाही आमचं.
पण आता फक्त आता सध्या 16च फेऱ्या झालेल्या आहेत, अजून 8-9 फेऱ्या बाकी आहेत.
हो.
त्यामध्ये काय बदल होऊ शकतो?
आता सगळं अवलंबून रिसोड शहरवर आहे. याच्या पुढे आता जे पब्लिक करल ते करल. आणि ताई साहेब 100% निवडून येणार म्हणजे निवडून येणार म्हणजे. हम तुम्हारे साथ हैं.
काय नाव आपलं?
ऋषिकेश जाधव.
ऋषिकेश जाधव. हा, काय वाटतं आपल्याला सध्याच्या
सलग रिसोड मालेगाव विधानसभा सलग 3 वेळेस <clears throat> Amit भाऊ जनक यांचा विजय निश्चित झालेला आहे आणि याही वेळेस अमित भाऊ जनक चौकार मारतील अशी सर्व दोन्ही तालुक्याच्या वतीने ग्वाही आहे सर. अमित भाऊचे कामं, अमित भाऊने केलेले पूर्ण कामं या मतदारसंघामध्ये झळकत आहेत आणि सलग चौथ्यांदा ते आता आमदार होतील अशी ग्वाही सर्वजण या ठिकाणी आम्ही रिसोड मालेगाव कोण?
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? एकच वादळ.
नमस्कार सर.
हा, बोला, काय नाव आपलं?
मी प्रदीप बोरकर, रिटत मधला आहे मी.
हा, काय? हा
जसा काँग्रेसचा हा बालेकिल्ला मानला जात होता तसा याच्यानंतरही मानला जाईल आणि अमित भाऊचा इथं प्रचंड बहुमताने विजय होईल.
हा हा
इतक्या दिवस राहिला बालेकिल्ला हा रिसोड मालेगाव, तसाही अमित भाऊचा हा कायम रिसोड मालेगाव इथं निवडून येते.
हा,
इथे अमित भाऊ प्रचंड बहुमताने विजय होईल.
निवडून येतो. बरं, आता या रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये जी तिहेरी लढत चालू होती, 3 महिन्यामध्ये भावनाताईनं जे काही रिसोड मालेगाव मतदारसंघाचं चित्रच बदलून टाकलं होतं, तर त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
ताईचंही काम खूप चांगलं होतं, पण आज जे शेतकऱ्याच्या याच्यावर येईल हे लोक जे तुम्ही व्हिडिओ बघितले असतील आता सोशल मीडियावर हे व्हायरल झालेले व्हिडिओ द्यायचे, शेतकऱ्याला जर हे असे आता सरकार सत्ता याच्या हातात नसताना हे असे बोलू शकतात, सत्ता आल्याच्या नंतर तर हे शेतकऱ्याला बोलू शकतात.
हा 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 हा, बर, धन्यवाद. सध्या
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
सध्या रिसोड मालेगाव मतदारसंघाच्या फक्त 16 फेऱ्या झालेल्या आहेत आणि या 16 फेऱ्यामध्ये सध्या आघाडीवर आहेत अमित झनक हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. दुसऱ्या नंबरवर आहेत महायुतीचे उमेदवार भावनाताई गवळी आणि तिसऱ्या क्रमांकाला आहेत अपक्ष उमेदवार अनंतरावजी गवळी. आपण पाहतात महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.